इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
बुद्ध धम्म संघ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दहा दिवसीय दरम्यान सारनाथ बुद्धविहार आणि अमरज्योत मित्रमंडळ खराडी पुणे आयोजित दहा दिवसीय श्रामणेर धम्म संस्कार प्रशिक्षण शिबिराचा समारोपीय कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ला सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. हे श्रामणेर शिबिर दहा दिवसीय श्रामणेर शिबिर सारनाथ बुद्धविहार खराडी या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा पुण्यातील पुण्यवान धम्म उपासक आणि उपासिका यांना याद्वारे हे सूचित करीत आहोत, आपल्या पारामितांना पूर्ण करण्यासाठी, धम्माचं श्रवण करण्यासाठी, धम्माला समजून घेण्यासाठी, विशेषतः बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म मिशनला योग्य ती गती प्रदान करून देण्यासाठी आपण सर्वांनी बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ला सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सारनाथ बुद्धविहार खराडी पुणे या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या पुण्य पारमिता पूर्ण कराव्यात.
आपल्या सर्व पुण्यातील पुण्यवान धम्म उपासक आणि उपासिकांना याद्वारे हे निमंत्रण देत आहोत. सारनाथ बुद्धविहार आणि अमरज्योत मित्रमंडळ खराडी पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित दहा दिवसीय श्रामणेर धम्म संस्कार प्रशिक्षण शिबिर येत्या बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराचा समारोपीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दहा दिवसामध्ये ज्या ज्या उपासक उपासिकांनी श्रामणेर संघासाठी सकाळचा नाश्ता दान, दुपारचे भोजन आणि सायंकाळचे अल्पाहाराची व्यवस्था केलेली आहे, अशा साऱ्या पुण्यवान उपासक उपासिकांसाठी आम्ही मंगलमैत्री व्यक्त करीत आहोत. प्रिय सज्जन हो, बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या दहा दिवसीय श्रामणेर धम्मसंस्कार प्रशिक्षण शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमामध्ये आपण आवर्जून उपस्थित राहावं. या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांच्या पुण्य पारामितांना वृद्धिंगत करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा लक्षात असू द्यावं, सारनाथ बुद्धविहार खराडी पुणे बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दिवशी आपण उपस्थित राहून आपलं दान कर्म करावं, धम्माचं श्रवण करावं आणि पूजनीय श्रामणेर संघ हे घरी गेल्यानंतर त्यांना बळ देण्यासाठी, त्यांच्याविषयी मंगलमैत्री व्यक्त करण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं. बाबासाहेबांच्या धम्मकार्याला गती देण्यासाठी, तथागताच्या शुद्ध पवित्र दुःखमुक्तीच्या आर्य सिद्धांताला समजून घेण्यासाठी आपण बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ला सायंकाळी साडेसहा वाजता सारनाथ बुद्धविहार खराडी पुणे या ठिकाणी उपस्थित राहावं. आपल्या सर्वांसाठी खूप खूप मंगलमैत्री, आपल्या सर्वांसाठी खूप खूप मंगलमैत्री. तो सब मंगलम, सर्वांचे मंगल हो.